यंदा नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या शिवसंकल्प प्रतिष्ठानच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा संकल्प सोडण्यात आला असून उत्सव अध्यक्षपदी सिद्धांत पाटील यांची निवड करण्यात आली आहे.
होटगी रोड मजरेवाडी परिसरातील बजरंगनगर, भाग्यश्री पार्कसह आजूबाजूच्या परिसरातील युवकांनी एकत्रित येत सामाजिक कार्याच्या माध्यमातून या भागाच्या परिसराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शिवसंकल्प प्रतिष्ठानची स्थापना केली आहे. यात युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. दरम्यान शिवसंकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या वर्षापासून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा संकल्प सोडण्यात आला असून त्या दृष्टीनं प्रतिष्ठानचे प्रमुख मार्गदर्शक तथा प्रभाग क्रमांक 25चे नगरसेवक वैभव हत्तुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाग्यश्री पार्क इथं महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीला प्रतिष्ठानचे संस्थापक महेश पवार, आधारस्तंभ अर्श हुच्चे, मार्गदर्शक नेमचंद पवार, अध्यक्ष बबलू पवार, उपाध्यक्ष रविशंकर हुक्केरी, सचिव शंतनू सहस्त्रबुद्धे, खजिनदार प्रशांत चव्हाण, सल्लागार शुभम माने यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या बैठकीत सात रस्ता परिसरात मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करण्याचा निर्धार करण्यात आला. उत्सवाध्यक्ष म्हणून सिद्धांत पाटील यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी नगरसेवक वैभव हत्तुरे यांनी शिवसंकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवताना परिसराच्या विकासाला चालना देण्याचं आवाहन करून प्रतिष्ठानला सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याचंही आवाहन त्यांनी केलं.
संकल्प प्रतिष्ठान. शिवसंकल्प म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी संकल्प घेतलेलं एकही असं काम नव्हतं जे घडलं नाही. संकल्प घेणं म्हणजे एखाद्या गोष्ट करणं हे जिद्दीने जेव्हा ठरवलं जातं त्यावेळी संकल्प असं म्हटलं जातं. आणि या मंडळालाच शिवसंकल्प असं नाव दिलं गेलं, म्हणजे या मंडळाने जे निर्णय घेईल आणि जे काम करण्याचं ध्येय ठरवेल ते सर्व कामं होतील हे मला आजच विश्वास आहे. आणि माझं म्हणणं एवढंच आहे, शिवसंकल्प प्रतिष्ठानमध्ये या पूर्ण सोलापुरात एक आदर्श घडायला पाहिजे. आपलं या भागातील आपण जे महाराजांच्या इच्छेनं आज महाराजांच्या कार्यक्रमानिमित्त एकत्र येऊन जसं कार्यक्रम करत आहोत तसं शिवाजी महाराजांची एक मोठी एक वेगळी अशी जयंती करून आपल्याला दाखवायचं आहे, जेणेकरून आज नाही पुढं की शिवसंकल्प प्रतिष्ठाननी आगळा वेगळा कार्यक्रम केलं, जनहितासाठी सामाजिक क्षेत्रात जाऊन जे केलं हे असं दाखवण्यासाठी कार्यक्रम करायचा असं माझ्या.
मनात आहे.
यावेळी पदाधिकाऱ्यांनीही आपलं मनोगत व्यक्त करताना मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करण्याची ग्वाही दिली.
शिवसंकल्प प्रतिष्ठान काढण्यामागचे एकच हेतू आहे की आपले जे प्रभाग क्रमांक 25 मधले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी एकच गोष्ट आहे, कारण की या तिन्ही नगरामध्ये कोणी लक्ष दिलं जात नाही. त्यासाठी एकच उद्देश आहे की आपलं या तिन्ही नगराचे मिळून आपण सात रस्त्याला करणारा शिवजयंती यावर्षी आपलं पहिलं स्टेप आहे. त्यासाठी काही अडचणी पण येतील, त्याला आपल्याला सामोरं सुद्धा जावं लागेल. असं काय नाही की आपण या वर्षी मिरवणूक काढणार नाही आहे. तर पुढच्या वर्षी जसं आपलं मंडळ वाढेल तसं आपण या प्रतिष्ठानामध्ये बदल घडवू. या प्रतिष्ठानच्या हस्ते आपण जे कोणी मूक बधीर असेल किंवा ज्यांना शाळा चालू होताना जूनमध्ये त्यावेळेस वह्या वाटपाचा कार्यक्रम या प्रतिष्ठानतर्फे केला जाईल. अजून जे काही मूलभूत गरजा असेल जे गोरगरीब त्यासाठी पण या प्रतिष्ठान माध्यमातून आपण सहकार्य करणार आहोत.
सर्वांचे इथं मजरेवाडी असतील, बजरंगनगर असतील, सर्व पदाधिकारी, शिवसैनिकांचे, शिवप्रेमींचे इथं सर्वांचे स्वागत करतो. आणि आपण हे मंडळ असंच पहिलं वर्ष आहे, सर्वजण मिळून मिसळून सगळं कार्यक्रम चांगले घ्यायचे आहेत. 17 तारखेला रॅली आहे, तर सर्वांनी उपस्थिती राहावी रॅलीत. आणि तसंच 17 तारखेनंतर पुढच्या वर्षी आपल्याला दरवर्षी असंच कार्यक्रम सादर करायचा आहे, तर सर्वांनी अशी एकी कायम राखवा.
सर्वांना एकत्रित करून शिवसंकल्प प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली असून समाजाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध विधायक उपक्रम राबवण्यात येणार आहेत.